हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा मी तुमच्या आवडीचा विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे झाडांचा, balcony गार्डनचा. तर बघा, 2-3 वेळांना मी तुमच्यासोबत ना झाडांचे, balcony गार्डनचे व्हिडिओ शेअर केले आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, खूप भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर बघा, त्याच व्हिडिओवर ना काही ताईंच्या कमेंट होत्या की झाडांना तुम्ही कुठलं फर्टिलायझर देता, झाडं खूप छान असे फ्रेश, हिरवेगार आणि टवटवीत दिसतात, तर झाडांसाठी काय वापरता म्हणून. तर म्हटलं चला त्याच विषयीचा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आणि बघा, घरी कोणी येतात सुद्धा, म्हणजे जसे कोणी पाहुणे वगैरे आले किंवा कोणीही जरी आले तर त्यांना माझी जी balcony आहे ना ती खूप आवडते. आणि सगळ्यांचं असं म्हणणं असतं की झाडं छान फ्रेश, हिरवेगार आणि टवटवीत दिसतात, तर झाडांची केअर कशा प्रकारे करते आणि झाडांना कुठलं खत देते, कोणतं फर्टिलायझर देते तर ते सांग म्हणून. तर म्हटलं चला याच विषयावर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो बनवूयात म्हणून. तर बघा, झाडांच्या व्हिडिओंना म्हणजे balcony गार्डनच्या व्हिडिओला ज्या प्रकारे तुम्ही प्रेम देता तर तसंच प्रेम बाकीच्या व्हिडिओंनासुद्धा द्या, कारण त्यामध्ये सुद्धा काही ना काही कामाची माहितीच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आधी बघा, मी किचनमध्ये ना कुकर थोडासा लावून घेतला आणि जे डाळ तांदळाचं पाणी होतं तर ते मी फेकलं नाही, ते मी नंतर झाडांसाठीच वापरणार आहे. कशा प्रकारे वापरणार आहे त्याचा, म्हणजे कशा प्रकारे त्याचा फर्टिलायझर मी बनवते तर ते तुमच्यासोबत समोर मी शेअर करणार आहे. तर बघा, बऱ्याच लोकांचे म्हणणं असतं की आमचे जे झाडं आहेत तर ते फ्रेश दिसत नाही, त्यामध्ये टवटवीतपणा दिसत नाही, झाडं हिरवीगार दिसत नाहीत. तर त्यासाठी बघा, आपल्याला ना एक काम नेहमी करावं लागतं आणि माझ्या balcony मध्ये ते काम मी नेहमी करते. जेव्हासुद्धा माझ्याकडे खाली वेळ असतो किंवा मी balcony मध्ये असते तर एनी टाईम हे काम माझं चालूच असतं. ते म्हणजे झाडांवर जी सुकलेली पानं असतात तर ती पानं काढून घ्यायची झाडांवर सुकलेली पानं, पिवळी पडलेली पानं कधीही ठेवायची नाही, कारण बघा त्यामुळे ना आपलं जे झाड आहे तर ते फ्रेश दिसत नाही, हिरवगार दिसत नाही आणि टवटवीत दिसत नाही. आणि त्यातल्या त्यात बघा या पानांना म्हणजे कारण ते पूर्णपणे ना सुकलेले नसतात, एकतर त्यांच्यामध्ये पूर्ण जीवही नसतो आणि ते पूर्णपणे निर्जीवही नसतात. तर त्यांना जगवण्यासाठी झाडाची पुन्हा जी एक्स्ट्राची एनर्जी आहे तर ती वेस्ट होते. तर त्यामुळे हे जे सुकलेले म्हणजे पिवळी पडलेली पानं असतात किंवा अगदी कोमेजलेली जी पानं असतात तर ती पानांना वेळच्या वेळी ना काढून घ्यायची. त्यामुळे आपलं जे झाड आहे ना तर ते छान असं फ्रेश, हिरवगार आणि टवटवीत दिसतं. नाहीतर बघा तुम्ही झाडांवर कधी कधी ना पिवळी पडलेली पानं जर हिरव्या पानांच्या सोबत जर पिवळी पडलेली पानं असतील, कोमेजलेली पानं असतील किंवा सुकलेली पानं असतील तर बघा तुमचं ते झाड ना कधीच तुम्हाला फ्रेश दिसणार नाही, तुम्हाला टवटवीत दिसणार नाही आणि कधीही हिरवगार दिसणार नाही. त्यामुळे मग जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेला बघा थोडेफार जरी पानं असे कोमेजलेले दिसतील, पिवळे पडलेले दिसतील किंवा सुकलेले दिसतील तर ते वेळच्या वेळी काढून घ्यायचे. मागच्या व्हिडिओवर ना एका ताईंची कमेंट होती की ज्या स्टँडवर मनी प्लांट ठेवलेला आहे तर ते स्टँड दाखवा, कशा प्रकारे बनवला आहे, कशापासून बनवला आहे. तर हे ना एक प्लास्टिकचा म्हणजे एक हा ना पाईप होता, पाईपही नाही म्हटलं जाणार त्याला, काय म्हणावं ते मलाही कळणार नाही, पण एक ना प्लास्टिकचा म्हणजे तो असा हा होता. तर त्यावर ना माझ्या इथे किट्टूने, किट्टू म्हणजे माझी चौथ्या वर्गात असलेली मुलगी, तर तिने त्यावर ना छान असा पेंट केला आणि तिने तो बाहेर हॉलमध्ये ठेवलेला. तर मी त्याला ना इथे मागे balcony मध्ये आणलं आणि त्यावर ना हे एक मनी प्लांटचं झाड ठेवलं आणि त्यावर ना खरंच ते इतकं छान दिसते. मागे जेव्हा मनी प्लांटचं झाड वाढलेलं होतं तर त्यावेळेला बघा ते ना पूर्ण असं खाली असं लोंबायचं, तर इतकं छान दिसत होतं त्यावर. मागच्या दरम्यान मी त्याला कटिंग केली, त्यामुळे आता ते छोटं झालं आहे. तर बघा ते जे स्टँड आहे तर ते घरी बनवलेलं आहे आणि तो जो पाईप आहे तर तो बघा मिरची वगैरे लावण्यासाठी ना शेतीमध्ये यूज होतो. तर माझ्या माहेरून तो मी सहजच घेऊन आली होती, तर तोच आता माझ्या balcony मध्ये झाडं ठेवण्यासाठी कामात आला. तर बघा इथे ना जेवढेही पिवळे पडलेले पानं असतात तर मला जेव्हा कधी वेळ मिळतो तर ते पानं सगळे मी काढून घेते. आणि समोरच्या समोर बघा तुम्हाला फरक दिसत असेल की म्हणजे पिवळ्या पडलेल्या पानांसोबतचं झाड आणि ते कट केल्यानंतरचं झाड किती त्यामध्ये फरक आपल्याला दिसतो. दुसरी गोष्ट म्हणजे बघा झाडांची वारंवार जी आहे ना ती खुंटलणी करून घ्यायची, कारण बघा त्यामुळे ना झाडांची जी माती आहे तर ती छान अशी खेळती म्हणजे माती अशी एकदम अशी पोकळ होते आणि त्यामध्ये ना हवा छान अशी खेळती राहते. झाडांच्या मुळांना फ्रेश हवा मिळते आणि त्यांना छान असा ऑक्सिजन मिळतो. आणि झाडांसाठीचं अगदी बेस्ट असतं हे की जी माती आहे तर ती 8 दिवसातून, 4 दिवसातून, 15 दिवसातून जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो तर तेव्हा अशा प्रकारे खुंटलून घ्यायची. यामुळे आपले जे झाडं आहेत ना ते छान फ्रेश आणि टवटवीत राहतात. तर त्यामुळे हे एक काम जे आहे ते नक्की करायचं.
जे कोणी गार्डनिंग करत असेल तर त्यांना माहिती असेल की झाडांचं जे मेंटेनन्स आहे ना तर ते आपल्याला वेळच्या वेळी करावंच लागतं. असं नाही की झाडं खूप सारे तुम्ही घेऊन आले नर्सरीमधून आणि ते तिथे लावून ठेवले आणि ते म्हणजे आपोआप सगळे असे व्यवस्थित टवटवीतपणा त्यामध्ये येईल तर असं नसतं. त्यासाठी आपल्यालासुद्धा थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागतात, आपलीसुद्धा थोडीशी मेहनत घ्यावी लागते आणि थोडासा वेळ झाडांना द्यावा लागतो. तेव्हा कुठे ते जे झाडं आहेत तर ते छान असे फ्रेश, हिरवेगार आणि टवटवीत राहतात आणि झाडं आपल्याला सपोर्ट करतात. त्याचसोबत बघा, झाडांना जर आपण वेळच्या वेळी कटिंग केली नाही तर झाडं जे आहे तर ते असे ना सैरावैरा पडतात. <laughs> म्हणजे माझ्या लँग्वेजमध्ये मी तुमच्याशी बोलत आहे की खरंच झाडं ना सैरावैरा पडतात, तर त्यांना ना थोडंसं कंट्रोल करावं लागतं, त्यांचा शेप जो आहे तर तो व्यवस्थित फॉर्ममध्ये आणावा लागतो. इथे जे मनी प्लांटचं झाड तुम्हाला दिसत असेल तर बघा, मध्यंतरी ना गावाला गेलेली असताना एक दोन दिवस झाडांना पाणी काही मिळालं नाही, तर त्याची जेवढीही पानं होती तर ती सगळी पानं ना अशी म्हणजे सुकलेली आणि पूर्ण ती पानं गळली. आणि त्यानंतर यामध्ये बघा फक्त असे देठं होते या मनी प्लांटमध्ये, तर ते मी कट करून घेतलं. आणि मनी प्लांट जेव्हा आपण कट करतो तर ते तिथल्या तिथेच टोचून घ्यायचं, म्हणजे जे झाड आहे तर ते छान असं बुशी होतं. त्यानंतर बघा कुठलं फर्टिलायझर मी झाडांना देते, तर मगाशी जे डाळ तांदळाचं पाणी मी धुतलं तर ते पाणी बघा मी एका बादलीमध्ये ना साठवून ठेवते, ते पाणी फेकत नाही. आणि जेही आपल्या किचनमध्ये वेस्ट, जोही वेस्ट पार्टिकल असतात, म्हणजे कांद्याच्या साली असतील किंवा भाजीच्या साली असतील, भाजीचं जेही आपण कट करतो किंवा जेही फ्रूट्स वगैरे असतील, आणि स्पेशली म्हणजे केळं, केळांमुळे बघा झाडांना ना छान असं लिक्विड फर्टिलायझर मिळतं. त्याच्या ज्या साली आहेत तर त्या फेकायच्या नाही, त्या एका ठिकाणी जमा करून ठेवायच्या, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि एक दिवस त्या ज्या साली आहेत तर पाण्यामध्ये राहू द्यायच्या, नंतर त्या ज्या साली आहेत त्या काढून फेकून द्यायच्या आणि त्यानंतर ते पाणी जे आहे तर थोडंसं दुसऱ्या पाण्यामध्ये डायल्यूट करून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे जे पाणी आहे तर ते झाडांना घालायचं. जेव्हाही बघा आपण ना भाजीच्या साली किंवा कांद्याच्या साली, केळाच्या साली वगैरे पाण्यामध्ये भिजवून ठेवतो तर ते ना खूप दिवसपर्यंत ठेवायचं नाही. जर आपण 2-3 दिवस ठेवलं ना तर त्यावर बघा बारीक बारीक ना मच्छर पडतात आणि ते मग ना म्हणजे एकतर ते पाणीही खराब होतं आणि आपलं झाडसुद्धा खराब होतं. त्यामुळे फक्त एक दिवस त्याच्या साली आहेत तर पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर दुसऱ्या पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं. जर ते तुमच्यानी होत नसेल तर सकाळ संध्याकाळ बघा आपल्या किचनमध्ये वरण भात बनतोच, तर वरण भाता म्हणजे डाळ तांदळाचे जे पाणी आहे तर ते झाडांना घालायचं. दुसरं कुठलंही फर्टिलायझर तुम्हाला झाडांना घालावं लागणार नाही. काही ताईंच्या कमेंट होत्या की तुम्ही काय फर्टिलायझर घालता, तर बघा मी कुठलंही फर्टिलायझर माझ्या झाडांसाठी वापरत नाही. फक्त हे जे डाळ तांदळाचं किंवा किचनचं जेही वेस्ट असतं तर त्याचंच पाणी मी झाडांना घालते. आणि पाणी घालताना सुद्धा बघा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की अतोनात पाणी झाडांना घालायचं नाही. त्यामुळे बघा मातीमध्ये जेही पोषक तत्व असतात तर ते सगळे असे खाली वाहून जातात. झाड जर म्हणजे त्याला पाण्याची गरज असेल तरच पाणी घालायचं, नाही तर पाणी घालायचं नाही. आणि पाणीसुद्धा घालताना अगदी लिमिटेड पाणी घालायचं. असं नाही की कुंडीमधून पाणी ना पूर्ण असं बाहेर सांडत आहे किंवा एकदम असं पाणी वेस्ट होत आहे, तर तितकं पाणी घालायचं नाही. त्यानंतर बघा झाडांना पाणी घालो अथवा न घालो पण रोजच्या रोज किंवा एक दिवसाच्या आड असा झाडांना स्प्रे करत राहायचा. कारण बघा झाडांवर जी ही धूळ वगैरे साचलेली असते तर ती निघून जाते. झाडांची बघा अन्न बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती जलद गतीने होते. झाडांना डायरेक्ट सनलाईट मिळतो आणि त्यातल्या त्यात बघा झाडांवर ना छोटे छोटे मिलीबग्स असतात. तर रोजच्या रोज जेव्हा आपण स्प्रे करतो ना तर झाडांवर मिलीबग्स होत नाहीत. म्हणजे ते बघा पांढरे पांढरे ना असे किडे होतात, मिलीबग्स म्हणतात त्यांना, तर ते होत नाही आणि झाड ना आपलं खराब होत नाही. तर त्यामुळे ना स्प्रे करणे खूप गरजेचं असतं. तर अशा प्रकारे बघा ह्या ना छोट्या छोट्या बेसिक गोष्टी असतात झाडांसाठीच्या, जे आपल्याला फॉलो करायच्या आहेत आणि त्यामुळे आपले जे झाडं आहेत तर ते छान असे हिरवेगार राहतात. तर बघा रोजच्या रोज जर प्रत्येकच गोष्ट आपल्याने पॉसिबल होत नसेल तर एखाद दिवशी कटिंग करून घ्यायची, एखाद दिवशी झाडांचे सुकलेले जे पानं आहेत तर ते काढून घ्यायचे, कोण्या दिवशी मग स्प्रे करून घ्यायचा, कोण्या दिवशी पाणी टाकून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा आपण आपल्या पद्धतीने आपला जो टाईम मॅनेजमेंट आहे तर तो करू शकतो. आणि सोबतच बघा जिथे आपले झाडं ठेवलेले असतात ना ती जागा कधीही घाण ठेवायची नाही, कारण जर आपण तिथे घाण साचू दिली तर त्यामध्ये बारीक बारीक ना चिलटे होतात, मच्छर होतात, किडे होतात आणि ते मग ना आपल्या झाडांना खराब करतात. जिथे बघा झाडांवर खूप असे मच्छर वगैरे लागलेले असतील, बारीक बारीक बघा चिलटे वगैरे असतात आणि ते लागलेले असतील तर एकतर ना ते आपल्यासाठी सुद्धा नुकसानदायक असतात आणि झाडांसाठी सुद्धा नुकसानदायक असतात. त्यामुळे ना balcony जी आहे ते नेहमी स्वच्छ ठेवायची, झाडांचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवायचा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की जिथे झाडं ठेवलेले आहेत तो परिसर माझा नेहमी स्वच्छ असतो. तर बघा ह्या अशा ना लहान लहान बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्याला फॉलो करायच्या आहेत, त्यामुळे आपले जे झाडं आहेत तर ते छान फ्रेश, हिरवेगार आणि टवटवीत असतात. आशा करते माहिती तुम्हाला समजली असेल, व्हिडिओ आवडला असेल. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना धन्यवाद, हर हर महादेव. आणि व्हिडिओ कसे वाटतात, सॉरी, तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. चला तर मग बाय.